महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुणे शहरातील अल्पसंख्याक समाजाचे नेते अश्फाक मोमीन यांनी आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. अश्फाक मोमीन यांच्यावर शिवसेना अल्पसंख्याक शहर प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. जिल्हा प्रमुख संतोष रजपूत यांच्या पुढाकारातून प्रवेश सोहळा पार पडला. सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला आहे. यावेळी सहसंपर्क प्रमुख अजय भोसले, पुणे जिल्हा बांधकाम कामगार सेना विभाग जिल्हा प्रमुख संतोष रजपूत, उपजिल्हा प्रमुख मनोज खुडे, हवेली तालुका प्रमुख रोहन शिंदे, सचिव गुरुनाथ सुतार यांच्यासह शिवसैनिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे शिवसेना भवन येथे आयोजित कार्यक्रमात सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांच्या हस्ते नियुक्तीचं पत्र अश्फाक मोमीन यांना देण्यात आलंय. मोमीन यांनी पर्वती विधानसभा निवडणुकीमध्ये माधुरी मिसाळ यांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती. एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रात सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी कार्यरत असतात. पुणे शहरात शिवसेना जोमानं वाढत असून आगामी महापालिका आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चांगली मुसंडी मारणार असा विश्वास सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी व्यक्त केला. अश्फाक मोमीन यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं शहरात चांगली ताकद वाढली असून अल्पसंख्याक समाज शिवसेनेसोबत जोडला गेलाय. शिवसेना वाढवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख संतोष रजपूत यांनी केलंय. वैद्यकीय कक्षाचे अजय सपकाळ यांनी आभार मानले आहेत.
पहिले तर मी माननीय बाळासाहेब बाळासाहेब ठाकरे यांना मी मानणार आहे लहानपणापासून. आणि नंतर मी अ, सर्व मी नंतर धन्यवाद करतो एकनाथजी शिंदे यांचा. त्याच्यानंतर मी धन्यवाद करतो सईदभाई खान यांचा.
आज शिवसेना भवन, शिवसेना मध्यवर्ती शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे अश्फाक मोमीन यांचा शिवसेनेत प्रवेश झालेला आहे आणि अश्फाक मोमीन यांच्यावर पुणे शहराच्या अल्पसंख्याक विभागाच्या शहर प्रमुखपदी जबाबदारी देण्यात आलेली आहे. शिवसेना भवनाच्या वतीनं त्यांचा इथे यथोचित सन्मान करण्यात आलेला आहे आणि शहराचे सहसंपर्क प्रमुख अजय बापू भोसले आणि संजय संतोषजी राजपूत यांच्या उपस्थितीत हा प्रवेश शिवसेना भवन, शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे करण्यात आला. येत्या मोठ्या प्रमाणावर राज्याचे उपमुख्यमंत्री, लोकनेते, शिवसेना मुख्य मुख्य नेते एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर शिवसेनेचा झंझावात हा सुरू असून शिवसेनेचा पदाधिकारी हा मोठ्या प्रमाणावर कसा जोडता येईल यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की मोठ्या प्रमाणावर सदस्य नोंदणी मोहीम अभियान जे आता शिवसेनेच्या वतीने सुरू आहे यात सर्वांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवण्याचं आवाहन आम्ही मध्यवर्ती कार्यालयाच्या वतीने.
आदेशाने
व या महाराष्ट्राचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष सईदभाई खान यांच्या हस्त यांच्या शिफारसीनुसार आज अशफाकभाई मोमीन यांची
शहराच्या अल्पसंख्याक आमचे मित्र
उपस्थित जिल्ह्याचे कामगार सेनेचे जे उपजिल्हा प्रमुख मनोज खोडे, हवेली तालुक्याचे तालुका प्रमुख असतील रोहनदादा शिंदे, गणेशजी पवार असतील,
नवनिर्वाचित.
निवड झाले.
मित्र राजू भाई मुलाने असतील व तसेच सर्व उपस्थित शिवसैनिक आणि या शिवसेनेला मानणारा सर्वात मोठा भव्य दिव्य
आगामी काळासाठी.
शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.